धन्यवाद व्हिडिओला क्लिक केल्याबद्दल. मी डॉक्टर हर्षदा आणि आपल्या या चॅनलवर मी नवीन वर्षासाठी तुम्हाला एक छानसं सरप्राईज घेऊन आलेली आहे. आपण नवीन वर्षात चांगल्या आरोग्यासाठी काय काय करू शकतो याचा विचार करतो आणि त्यासाठी योग, योगासन, प्राणायाम याचा अभ्यास खूप गरजेचा आहे, याचं महत्त्वही आपल्याला पटतं. तर आजचा व्हिडिओ हा प्राणायामासाठी आहे की ज्यांना खरंच नवीन वर्षात स्वतःच्या मानसिक शारीरिक आरोग्यासाठी काहीतरी करायची इच्छा होतीये आणि प्राणायाम सुरू करायचा आहे, मात्र तो कसा करायचा याचे जर आपल्याला गोंधळ असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. तुम्ही नक्कीच माझ्यासोबत करू शकाल असाच आपण आजचा व्हिडिओ डिझाईन केलेला आहे. तर थोडाही उशीर न करता सुरू करूया आपल्या प्राणायामाच्या अभ्यासासाठी. यासाठी सगळ्यात महत्त्वाची आहे आसनस्थिती. आसनस्थिती स्थिर सुखासनम आसनम या उक्तीप्रमाणे तुम्ही मांडी घालून वज्रासनात किंवा जर गुडघ्यांना किंवा पायांना त्रास होतोय तर आपण खुर्चीवर बसून सुद्धा निश्चित प्राणायामाचा अभ्यास आणि त्याचे फायदे मिळवू शकतो. तर चला छानपैकी तुमच्या आवडत्या आसनात बसायचं आहे. पाठीचा कणा सरळ ठेवायचा आहे, खांदे किंचित किंचित पाठीमागे, मात्र खूप ताण न देता सुखासनात बसायचं आहे. पण सगळ्यात आधीची पायरी आहे की आपल्याला शांत करणे आणि आपल्या श्वासावर लक्ष केंद्रित करणं. चला त्यासाठी आपण ज्ञानमुद्रा मुद्रासुद्धा आपल्याला मन एकाग्र करायला मदत करते. शांतपणे श्वास घ्यायचा आहे आणि स्वतःला त्या शांतीचा अनुभव करायचा आहे. एक त्रयस्थ व्यक्ती म्हणून तुमच्या श्वासाचं निरीक्षण करायचं आहे. ज्या वेळेला आपण आपल्या मनाजवळ येतो, आपल्या शरीराशी जोडलं जातो, ती प्राणायामाची सगळ्यात महत्त्वाची पायरी आहे. आणि मग पुढचा अभ्यास आणि त्याचं कार्य हे हे शंभर टक्के आपल्या शरीरावर चालू होतं.
आपल्या श्वासाचं निरीक्षण करा. छातीची होणारी, पोटाची होणारी हालचाल एक त्रयस्थ व्यक्ती म्हणून बघायची आहे. आणि आता आपल्याला दीर्घ श्वसनाचा अभ्यास करायचा आहे. दीर्घ श्वसन म्हणजे तुमच्या पाठीच्या कण्याला डोळ्यासमोर आणायचं आहे आणि असं कल्पना करायची आहे की लांब श्वास तुम्ही पाठीच्या कण्यातून अगदी शेवटपर्यंत तुमच्या पोटापर्यंत घेताय आणि लांब श्वास सोडताय. चला सुरू करूया. एक काकणभर श्वास जास्त घ्यायचा आहे. लांब श्वास हळूहळू संथ गतीत घ्या आणि लांब श्वास सोडा. ऊर्जायुक्त लांब श्वास घ्या आणि तुमचा ताण तणाव उच्छ्वासावाटे लांब बाहेर टाका. परत एकदा लांब श्वास घ्या आणि लांब श्वास सोडा. दीर्घ श्वसनाचा अभ्यास ही सगळ्यात पहिली पायरी. यात आपण संपूर्ण आपल्या श्वसन संस्थेचा भाग वापरण्याचा प्रयत्न करतो. साधारण श्वसन करायचे, त्याने आपल्या श्वसन संस्थेला विश्रांती मिळत असते आणि ती खूप गरजेची आहे. श्वास घेताना आपण नेहमी सकारात्मक ऊर्जा, शक्ती आणि भरपूर सारा ऑक्सिजन शरीरात घेत आहोत असं म्हणायचंय. आणि श्वास सोडताना मला आज जे नकोय, माझा ताणतणाव, ज्या गोष्टीचा मला त्रास होतोय त्या गोष्टी शरीरातून फेकून देत आहे अशी कल्पना करायची. आता यापुढे आपण सुरुवातीला कपालभाती या प्राणायामाचा अभ्यास कसा करायचा ते बघूया. छानपैकी हाताच्या मुठी बांधायच्या आहे. आपल्या शरीरातली, आपल्या आतल्या मनाची ताकद अनुभव करायची. तुमचं पोट, छाती आणि मान डोळ्यासमोर आणायची आहे आणि पूर्णतः किंचित वेगात श्वासोच्छ्वास आत घ्यायचा आहे आणि तेवढ्याच वेगात श्वासोच्छ्वास बाहेर टाकायचा आहे. करून बघू आपण सोबत. आणि या ठिकाणी तुम्ही तुमच्या कुवतीनुसार पूर्णतः थोड्याशा जास्तीच्या वेगात श्वास आत घ्यायचा आहे आणि श्वास सोडायचा आहे. चला सुरू करूया.
छानपैकी तोंडाने श्वास सोडायचा आहे आणि धरणी मातेला शरण जायचंय. थोडीशी विश्रांती द्यायची आपल्या श्वसन संस्थेला. छानपैकी श्वास घ्यायचा आहे, वर या, छानपैकी मुठी बांधा आणि श्वास सोडा. तुमच्या कुवतीनुसार तुमच्या आतल्या आवाज ऐकायचा आहे आणि तेवढी रिपिटेशन करायची आहे. आपण तीन वेळेला करूया. श्वास घ्या, साधारण श्वसन करा. संपूर्ण आपला शरीराला विश्रांती द्या. धरणी मातेला शरण जायचंय. दोन आवर्तनं आपली झालेली आहेत. तुम्हाला जेवढी आवश्यक वाटते तेवढी विश्रांती घ्यायची आहे. आणि आपण आता शेवटचं आवर्तन करूया. कपालभातीने शरीरात ऊर्जा संचारित होत असते. शरीरामध्ये असणारे सगळे ब्लॉकेजेस निघून जाऊन ऊर्जा प्रवाह, प्राणशक्ती ही मुक्तपणे संचारित होत असते. परत एकदा विश्रांती द्या स्वतःला. निसर्गाच्या शक्तीसमोर नमन करायचे आणि त्या शक्तीला धन्यवाद द्यायचा आहे. परत हात जवळ घ्या आणि श्वास घ्या वरती आणि श्वास सोडत परत खाली. आता परत दोन चार साधारण श्वसन घ्या आणि आपण भ्रामरी प्राणायामाचा अभ्यास हा पुढच्या पायरीत सोबत करणार आहोत.
भ्रामरी प्राणायामामध्ये हाताच्या गतीबरोबर श्वास घ्यायचा आहे, किंचित धरून ठेवायचा आहे. मात्र ज्यांना श्वास धरणं हे सांगितलेलं नाही आहे, काही आजारपणामध्ये जसं हाय बी पी, हृदयविकार यामध्ये श्वास, गर्भवती ह्यात श्वास धरून ठेवू शकत नाहीत, तर अशा वेळेला लगेच श्वास सोडायचा आहे, कुंभक करायचा नाही आहे. चला सुरू करूया. दोन्ही हात मस्त छानपैकी बाजूने घ्या. हाताची गती श्वासाच्या गतीबरोबर आपल्याला मॅच करायची. चला सुरू करूया. हळूहळू लांब श्वास घ्या. तुम्ही एकदा बघून घ्या, मग पुढचे आवर्तन आपण सोबत करूया. हाताची जी बोटं आहेत, इंडेक्स फिंगर, तो कानाच्या छिद्र्यामध्ये टाकायचा आहे. किंचित श्वास धरून ठेवायचा आहे आणि श्वास नाकाने सोडत आपल्याला भ्रमर ज्याप्रमाणे आवाज करतो तसा लांब श्वास आवाज करून सोडायचा आहे. चला आता तुम्ही माझ्यासोबत करू शकता. आपण पाच आवर्तनं सोबत करूया. हळूहळू श्वास घ्या, लांब संथ, किंचित धरून ठेवा आणि श्वास सोडताना तुमची चेतासंस्था शांत करण्यासाठी भ्रामरी प्राणायाम खूप गरजेचा आहे. संथ श्वसन करा. परत लांब श्वास घ्या. दोन, तीन, चार, पाच, धरून ठेवा. तीन, दोन, एक. श्वास सोडताना भ्रमर ज्याप्रमाणे आवाज करतो स्पंदन अनुभवा. घ्या. एक, दोन, तीन, चार, धरून ठेवा. तीन, दोन, एक. श्वास सोडा.
परत एकदा एक श्वास घ्या, एक दोन तीन चार, धरून ठेवा, तीन दोन एक, सोडा. शरीरातल्या स्पंदनांचा अनुभव करायचा आहे. तुमची चेतासंस्था ही शांत झाली आहे, मन स्थिर झालं आहे आणि सकारात्मक ऊर्जा ऊर्जेचा तुम्ही अनुभव घेता आहात. परत श्वास घेत दोन्ही हात वरती, श्वास सोडत हृदय चक्राजवळ आणायचेत. श्वास घ्या आणि श्वास सोडताना ओ शांती शांती शांती. छानपैकी हात एकमेकांना घासायचे आहेत. बंद डोळ्यांवर तीन वेळेला डोळे उघडा, बंद करा. तुमच्या झाकलेल्या डोळे हे किंचित पूर्ण उघडायचे आहेत आणि बंद करायचे आहेत. स्वतःला स्वतःला सकारात्मक ऊर्जेचा अनुभव करायचा आहे. आणि हा प्राणायामाचा अभ्यास माझ्यासोबत केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आशा करते की तुम्हाला हा व्हिडिओ तुम्ही माझ्यासोबत केला असेल आणि तुम्हाला नक्कीच छान माझ्यासोबत करता आला असेल तर मला खूप आनंद वाटेल. नवीन वर्ष हे तुम्हाला खूप आरोग्यदायी, खूप आनंदीमय आणि जाओ. परत भेटूया. खूप सारं प्रेम द्या आपल्या चॅनलला, सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन वर्षात आपण खूप साऱ्या गोष्टी सोबत शिकूया आणि एकमेकांबरोबर शेअर करूया. तर काळजी घ्या आणि भेटूया. धन्यवाद.